नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. अनेक महिलांना, विशेषतः ज्यांची उंची लहान आहे, त्यांना साडी नेसल्यावर त्यांची उंची अधिक कमी दिसेल की काय अशी चिंता असते. उंची लहान असली तरी साडीची योग्य निवड केली तर एकूणच व्यक्तिमत्व अधिक उंच आणि सडपातळ सुंदर दिसू शकते. साडीतील प्रिंट, रंग, बॉर्डर हे घटक आपल्या उंचीवर थेट परिणाम करतात. अनेकदा चुकीच्या डिझाईनमुळे उंची आणखी ठेंगणी भासते, तर योग्य पॅटर्न्समुळे कमी उंचीच्या महिलाही साडीत सहज उंच दिसू शकतात. उंची कमी असेल तर साडी नेसताना कोणत्या प्रिंट्स टाळाव्यात आणि कोणत्या प्रकारच्या साड्या नेसल्यास उंची व्यवस्थित दिसते याबाबत काही टिप्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उभ्या पट्ट्यामुळे लांब आणि सलग रेषा तयार होते, ज्यामुळे उंची जास्त असल्यास आभास तयार करता येतो. यामुळे उंची कमी असल्यास कायम उभ्या पट्ट्यांची, उभ्या डिझाईन्स आणि उभ्या प्रिंट असलेल्या साड्यांची निवड करावी. उभ्या रेषा शरीराला लांबट आणि उंच लुक देतात, त्यामुळे उंची अधिक दिसते. सिफॉन, जॉर्जेट, क्रेप यासारख्या फॅब्रिकच्या साड्या अंगावर व्यवस्थित ड्रेप करता येतात, ज्यामुळे शरीर बांधेसूद आणि सडपातळ दिसते आणि साडी नेसल्यानंतर उंची जास्त असल्याचा भास होतो. साडीत उंच दिसण्यासाठी नेहमी साडीवर बारीक, नाजूक, लहान प्रिंट असतील अशी साडी निवडावी. लहान आणि कमी अंतरावर असलेली प्रिंट्स आपल्या उंचीवर लक्ष केंद्रित न करता बांधा सडपातळ आणि उंच दाखवतात. तसेच साडीचा रंग पदरापर्यंत एकसारखा असावा, यामुळे एक प्रकारचा सलग लुक मिळतो, ज्यामुळे उंची जास्त वाढते. तसेच साड्या निवडताना साडीवरील मोठ्या प्रिंट्स टाळाव्यात. मोठ्या आकाराच्या प्रिंट शरीराच्या रुंदीवर लक्ष केंद्रित करतात आणि उंची कमी दाखवतात, म्हणून मोठे आणि गडद प्रिंट्स टाळा आणि लहान आणि हलके किंवा सॉफ्ट प्रिंट्स किंवा डिझाईन्स निवडा. साडीची मोठी बॉर्डर किंवा साडीचा काठ उंची कापते, या उलट लहान किंवा छोटी बॉर्डर सलग उंची दाखवते, यामुळे आपली उंची साडीत नेहमी जास्त दिसते. मोनोक्रोम कॉम्बो म्हणजे साडी आणि ब्लाऊज एकाच रंगात किंवा एकच रंगाच्या शेड्समध्ये निवडा. उदाहरणार्थ, जर तुमची निळी साडी असेल तर निळ्या शेडचा ब्लाऊज घालणे. साडी आणि ब्लाऊज वेगळ्या रंगाचे नसल्यामुळे शरीरावर आडवी रेषा तयार होत नाही. एकाच रंगामुळे संपूर्ण शरीर सरळ आणि लांब दिसते. रंग बदल नसल्यामुळे डोळे वरून खालीपर्यंत सहज फिरतात, त्यामुळे उंची वाढल्यासारखी भासते. या छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही फॉलो केलात तर साडीमध्ये उंच नक्कीच दिसू शकता. जर तुम्हाला सुद्धा ह्या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.